आम्हाला दोघांना तरी बेडरूम मध्ये नेऊन बांधून झाडू खाली सोडलेला.
हा, कुत्र्यासारखा मला तुला कुत्र्यासारखा असा कुत्र्या ना आमच्या अख्ख्या गावांगा आहे.
Amit
तुमच्या भावाला पण कोणी कुठल्या पोराने मारलं असं घाला, आता मी मार घाले. टावेल बिवेल बांधून घेतली हीट फेकतोय. पप्पा येऊ घ्या बोलतो, एवढं घ्या दगड.
काय उचलून द्यायचं दुसरी.
हा, पप्पानी फेकले, दुसरी दगड उचलून जायचा.
तेव्हा येतं खतरनाक आहे.
आज
सो हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजा असणार. तुमचं स्वागत आहे आपल्या aagrikoli family ब्लॉग्सवर.
ती भाऊची बघ कधीचे.
तर गाईज, घरी आलोय आम्ही आणि कसा ब्लॉग बनवायला घेतले तुम्हाला आता जराला समजेल. त्याला ब्लॉग काय असेल, हसायला तर लय कुत्रे का हसायला येईल, कारण की जे बचपनची कहाणी ऐकायला तुम्हाला मजा येईल ना, कुठेच नाही कहाणी ऐकायला येऊ. म्हणजे मी आहे, मम्मी आहे, हरे आहे, शुभम आहे, दीदी बिदी आम्ही सगळं आहोत.
बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना.
तर दीदीला आम्ही आज कॅमेरामॅन बनवलं आमची, कारण की आज कहाणी अशी आमची का आम्ही कसं कुत्र्यासारखा मार खाले, कोणी किती झोडले ना आमच्या हायला बायला का बच्चा आमच्या पप्पाचा दुसरा रूप बघत आहे. आय शपथ, तो झेलणार नाही, त्याला माहित नाही तो कसा रूप होता ना.
झेल नहीं पाओगे आप.
मला भाऊच म्हणजे आधीपेक्षा कसा होता मला सांगू, किती चीप. मला पप्पा तिकडे शोधायला यायचा ना, मला सगळ्या नंतर हल्लू हल्लू मी याला पण माराल.
दगड घेऊन जायचा.
यो बापाच्या भरती दगड
हा हा, थांब, नंतर सांगू आपण. अं, कसं कसं होतं माहिती का,
त्या याला दादाचा फुल सपोर्ट.
कसं होतं माहिती का, अं, थांब जरा एक मिनिट स्टॉप कर.
यो उचलून देत होता.
हा.
तर काही किस्सा असा आहे आमचा, बा- बारीक होतो तेव्हा मी फिरायला जायचो होते. आमच्या घरचा टाइम असायचा सातच्या आधी पोरावी घराने यायचा आमच्या.
साडेआठ.
तो, तो किस्सा जोरा झाला, तो किस्सा जोरा. मी, शुभम, दिदी आम्ही फिट मस्ती करत होतो आधी ना. एक दिवस असा आला तर आम्ही काहीतरी कांड केला, तो आम्हाला कांड माहित नाही. आणि दीदीला आणि मला ग्रिलला बांधून ठेवली ना बाहेर, रश्शी बिशी घेतली,
यो नको, यो नको.
दोघं ना.
दोघांना रश्शीनं आम्हाला बांधून ठेवली ना. घाल लुपट्या, घाल लुपट्या बाबा.
I am the special
किती ना.
आज आज तर काय, आज तर मजा.
person.
मम्मी मम्मी केला रे, जोरला ना तुम्ही झाडू खाली.
तुम्ही पण मारलेल का?
अरे मम्मीने बांधून ठेवला ना, झाडू खाली मारीत होती.
काय म्हणते?
अरे
मम्मीनीच.
आईच्या गावात
जसे काय अंगू दीदी दीदी कसं नको मला नको मला नको याला नको या. अरे मी फिरता इकडं तिकडं.
यो कुठं होता तेव्हा?
हा तो अरे यो सगळं म्हणून त्याला अरे तो अजून अजून आगला होता, मार मार बोलतो मारायला का. हा त्या झाला
पण ते शुभमने मारणे काय खाल्ला
नाही, त्यांनी जास्त
नाही
सगळ्यांकडे, शुभमने मार खाल्ला.
खाल्ला.
कुत्र्यासारखा मला तुला कुत्र्यासारखा असा कुत्र्या ना आमच्या अख्ख्या गावांगा आहे.
Amit.
तुमच्या भावाला पण कोणी कुठल्या पोराने मारलं असं घाला, आता मी मार घाले. नाही एक दिवस असं आला का हा गेटावर तो लास्टला आपण पॉईंट होतो तो भाई, सगळ्यात भारी पॉईंट आहे माझा तो पॉईंट, मी जिंदगी नाही विसरलो.
ते तिकडून सांग ना गेटावला ते.
तो कॉलेज कॉलेज कॉलेजचा काहीच नाही, कॉलेजचा काहीच नाही आला. शालेपासून तुला अख्खी डिटेल सांगता पाहिजे पहिले.
हा, सांगतो.
नंतर आम्ही गाव जायचो खेळायला जायचो पोरा पोरा, यो पण असाच एक दिवस असा आला, मी खेळायला गेलो, याला मी सांगला का पप्पांनी तुला घरा बोलवले. यांनी याच्या युवाला घरी पप्पांनी याच्याजवळ पण निरोप पाठवला, भाऊला सांग घरी बोलवले. आणि युवाला मला सांगित नाही, भाऊने घरा पप्पांनी घरा बोलवले.
ए, काही नाही सांगितलं असेल.
नाही सांगलंच नाही, माझ्याबरोबर खेळायला लागला. पप्पा आला तिकडे सांगितलं टावेल बिवेल बांधून घेतली ईट फेकतोय. पप्पा यो घ्या बोलतो, एवढं घ्या दगड, यो दगडा देतो पप्पाला,
हे विलन होता का तुम्ही?
यो बापाला
फेक मम्मीला.
हे विलन आहे म्हणजे.
हा मम्मीला टाकला इथं.
मी फिरून गेलो, फिरून गेलो ना, मारी गेलो पप्पांच्या.
मम्मी हो अरे फेकतोय ना फेकतोय यो, अरे असा बाबा असा ताव.
दादाने भाऊजीने फेकली ना दगड का ह्यो उचलून द्यायचा दुसरी.
हा पप्पानी फेकले, दुसरी डगर उचलून जायचा.
बाबा येतं खतरनाक आहे मग.
नाही, पप्पा पप्पा दुसरा बोलत नव्हतो. पप्पा तुमचा पोचणार नाही दगड मी फेकता.
पोच अरे बोलायचं की पोचणार आहे तुमच्या बोलतो त्या तुम्ही फेकता. अरे असा अरे पोरा असाची माझ्या पोरा असाची काय करू ना.
बाबा बाबा
एक तर तो ओमकार माहिती तुला, ओमकार तो अमुक ओजी हो. हा तो तुला तो नाक्याला किती सांगता का मी. आ पहिले पतंगी उरवत जायचो त्यांची इथं, पतंगी इथं इथं उरवताना भेटत, पतंगी उरवायला मी तिकडे जायचो. तिकडे गेलो एक दिवस नाही गेलो, सातचा टाइम आमचा घराचा फिक्स होता. मग मी साला गेलो आपला दही अंडीची वर्गणी मागायला, तिकडे टी शर्ट बिशर्ट खायला गेलो यांच्याबरोबर. हा का गेलो गेलो मग भाई आठ वाजलं, ते घरात नाही येत. आम्ही दोघा मी ना तो येत होतो गल्यान गल्यान हात टाकीत, गल्यान आम्ही दोघे हात टाकलेला का. आलो पप्पा रवी पा आम्हाला शोधी झालं. आल्या पप्पाने आम्हाला बघला, ओंकारला पण बघला, आम्ही सरळ सरळ येता. ओंकार ओंकार जशी कानफडान दिली ना पप्पानी, त्याच्या कानफडान दिली डायरेक्ट.
काय बोलतोय त्याच्या
माझ्या हवा टाईम बाई इथं पकडला, थांब बोलो बाबा नको बाबा नको बाबा.
लोला बिला टाकली नाही दुकान.
अरे लोला काय काय कशी लोला ओरीच त्याचा लोला पकडली हे ओरी, त्याला चापड मारली. तो मंदिराचा गोल सारखा मारून घरा पळाला तो. ना नेमकी बारीक मध्ये नेला त्याला चापड बिपड मारी उपट्या उपट्या घालता जाग तिथं भाई धर्म मंदिराच्या माग तो झिपेचा दवाखाना माहिती का, त्या मागं झाड तोडलेला कोणतरी नाकाने आका झाड तसाच सोडले. तिथली काठी करली चेत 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 तिथल्या मला ओरीत ओरखुली त्यांना. तिथे मधीन आमच्या येते ना मधला रस्ता राहतं, तिथे एक तो रवी नाना भेटला, तो रवी नाना म्हणून तो फोटोग्राफरला त्याचा भाऊच भेटला.
काही नाही, तो झाड तुझ्या नशिबान होता.
त्यांनी बी सगळा दादा नको मारू दादा नको बाजू बोलतो तू, तिथल्या बी झोडला मला.
मग नंतर यो पण भेटलेला ना या.
हा का हा. नंतर इथे एक आमच्या चालीजवळ राहत होता, तो लय भला माणूस होता रे, लय भला माणूस होता, वाचवायला आलता मला. पप्पा त्याला मादर मध्ये येऊ नको बोलतो तुलाही मारी. तो मग बाई पळाला, तो पळाला अजून जोर, काठी तुटली. मग काय केलं असेल आपला बा झाडू असं, झाडूची आकारले ते काठ्या आणि फायबर असं,
प्लास्टिकचे.
सलादू सलादू.
अरे हा फुटस तवर मरला ना तो, फुटला तो पण अंगावर फुटला. इथल्या धावत धावत गेलो, मला वाटलं आता आई ना बाबा तिकडे आतमध्ये झोपले, बाबा वाचवीन मला. बाबाच्या असं तू इथं यो बाबा का बाबा इथं, इथं बाबाच्या जाऊन बसलो बाजूच्या माझ्या.
बाबांनी दगड दिला.
बाबांनी घेतला तर वाकवला आणि बुकी माझ्या बोलतो.
बाबांनी पण घेतला तुला.
अरे बाबांनी पण चेचला ना मला. अरे बाबा काय बोलू आता. इथल्या इथली आई आली, इथली आई आली, का नका मारू तू एवढं मध्ये बाजू तू.
अरे बाबा, बाबा तू त्याच्या नाही.
आई पण बाजूला, बाबा काय करशील मी पांगू बाबा जवळ जाऊ त्याला बाजूला काढ बोलतो, राहून दे रे, तेव्हा वाचलो आम्ही दुसऱ्या दिवशी. नंतर मग अजून काय, हा आणि नंतर केसा खपलेली. मामाचा साखरपुडा होता. साखरपुडा मला लय म्हणजे लय मागं पडलेला. हा कट मारलेली मी इथले मारलेली, जॉनी सिंग कुठली फनी सिंग कट मारलेली आहे का, कट मारली, केसा वरती ठेवलेली. सरांनी पहिल्या दिवशी ऑर्डरिंग दिली मला. प्रिन्सिपल आमचा होता गुलाबराव पाटील सर होता, लय भारी आहे सर तो, तसं टेन्शन नाही. हा का, त्यांनी मला दोन तीन वेळा सांगितलं त्यावेळी का केस कापून ये. मी घंटा ऐकता तिला ऐकला तर दोन दिवस. दुसऱ्या दिवशी मला लय वालखाचा ना तो गायकवाड कुठे, मी पोरांना सांगला बाई पोट दुखतं असं सांगा, केसा कापलेले मी, तर तुम्हाला लय जोरील. मग त्यांनी सांगला असं असा नाही तू ये बाहेर ये, बोलतो काय कर डोकं दुखत नाही, ये बाहेर. बाहेर काढला, ऑफिसला नेला मला. आणि ती हे पाहिजे सांग टाच टाचांपाच्या सुरुवात केली ना बाईने, प्लस ती काठी कुठली आपली बांबूचा झाड कुठला तो,
वेताची वेताची.
सुपारी.
हा इथल्या जोर करली इथपर्यंत. पप्पा पप्पा गेली, पप्पा आली, पप्पा त्यांना बोलला याला दाखला देतो, याला लगेच लगेच न्या आमच्या कॉलेजला ठेवायचा नाही बोलले आम्हाला, आम्हाला कॉलेजला ठेवा शाळेत
शालेला.
चालेल चालेल.
ठेवायचा नाही बोलला आम्हाला. पप्पा तो हा असू द्या ठेवा. हा पप्पा जरा दया आली, मग बाहेर पडला माझ्या समोर आवरा मरला. हा नाही ना घरी गेला का मम्मी हे पण टॅटू बोलतो ना ओली पण असं ना तशा, अरे नुसतं झाड झालं ओली.
हो ए मी बोलता एवढा लागले पोऱ्याच्या हाताला पायाला नुसता वल्ले आले आणि लाल लाल. ते बोलतो ए मम्मी ए बघ टॅटू असं.
अरे टॅटू मला यार लागतच नव्हता ना, लागतच नव्हता. हा का. आणि एकदा मामा मला मामा कोण तावलतं माहिती का, लई लई म्हणजे लई तावलतं मामा, असं वाटतं मामाला चेचू कुत्रे आहे का चेचू, छोटं होतं तेव्हा.
बाबा बाबा.
नाही खरं फिलिंग फिलिंग सांगता मी माझ्या फिलिंग का कवा माहिती का, आताची गोष्ट नाही.
मामा बघ काय बोलतो.
अं, याचा लगीन झालं बघ, आपण सगळी फिरायला गेलो बस घेऊन अक्कलकोट
हम्म.
हा हा
बिक्कलकोटला, आणि आपण कुठं पंढरपूरला थांबलेलो, ते बिल्डिंगीत थांबलेलो बघ आपण, नदीच्या बाजूला बिल्डिंग होती माहिती का.
हा समज.
हम्म.
आणि आपण सकाळी अंग घ्यायला थांबलो, आणि नंतर मामाने काहीतरी काहीतरी झाला, आणि मामाने म्हणजे फटका मारला जोरान, तावान रागा रागा मारला. मी काहीतरी खाली नेला नाही वाटतं, रागा रागा मारला. मग मी लगेच आतमध्ये गेलो, असा तावालता ना, मी कंट्रोल केला, कंट्रोल कंट्रोल कंट्रोल. लय बाबा लय काय तवा हा तवा लय मामा तावलता. नंतरचा विषय मग नंतर काहीच नाही ना.
हे पाईप पाईप चोरलेला तो.
हा कशाला फाय हा तो तो जाऊन दे. शुभम ते इथे पोरी होती पोरी.
हा
हा बाबा,
बाई
पोरी मिस्टर मी.
खतरनाक.
हा इथं नाही, शुभमच्या ऑरिजिनल पोरी होती इथं.
नाही आलं.
हा का यो यो कसा यो कसा समोरचा दिसतो तुला टांगाचा भिंतीला मग टांगतो.
तो आतमध्ये रूम.
मी खेळत होतो झोका. आता आमच्या छोट्या दोघांचे आहेत कपडे आवरे आवरे असत ते सोप्यावर आम्ही उड्या राहून टांगतो.
त्या बेडरूम
भाई
मी
मधला या.
हॅलो.
टांगायचो, मी झोका खेळायचो. शुभम बोलतो मला बी टांगायचं आहे. याला मी असं पकडला, योनी पकडला असा, याला दिला धक्का मागच्या बाई असा गोल फिरून टाकले ना, रक्ताची धार टकल्यांच्या.
माझी हाईट कवरी असेल.
पलाला पलाला
हा संडाच्या मागे जाऊन लपले मी
काय मग
गवस ना तुम्ही तुला.
इथं पहिले याद आहे ना.
अरे त्याच्या रक्ताच्या अशा नुसत्या धारा लागलेल्या.
हा आता रवीना नाही तर अरे संडाच्या मागे जाऊन मी असं बघता आता काय बापाने घेतली ना डागर फेकून मारला तिकडे पळालो. अरे माझी धार मी घरी नेऊ कसा? तो बाबाचा बाबा माझ्यावर टिपले माराया तुमच्या मागे जाव.
पण तुमच्या बाबाच लय मारले तुला वाटतं.
हा नाही बाबा असं तुझं तसं
ए बाबा
बाबाची स्टाईल होती ती.
बाबा बाबा जीवले लावला का बाबाने लय मला वाचवला पण मला रे भाई. हा का नंतर भाई माझा विचार हा का याचा भाई अयो त्याच्या अंगात मस्ती असं.
यो ऐकेल सांग.
नंतर आल्या मला काय बोलतो, भाऊ कसा वाटला तुला, कसा वाटला? अरे असा डोक्यांना काय विचारत नाही ना, असं ताव येतं ना मला ताव. काय सांगू, अर्धी जिंदगी जंग जायची ना. सगळ्या भारी दिदीचा किस्सा होता. आम्ही सगळी म्हणजे आम्ही सगळी आत्या बित्याची पोरा आम्ही मंदिर आणि खेळायला जायचो.
बाबा.
आज शिवम तू कॅमेरा बघत तर आम्ही सगळी खेळायला जायचो मंदिराला का. तर एक दिवस काय आला, आम्ही फुल लप्पा छिपी बिप्पा छिपी खेळलो, लप्पा छिपी खेळलो, मंदिरात असं फिरत होतो.
जा बैठो अभी.
भाई परली वाटत ते डोक्यावर सिक्का येतो का?
पडलं नाही इथं.
सिक्का काय यो बघा सिक्का या यो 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 टॅटू वैष्णव दीदी मी विवण छोट्या बिट्या सगळ्यांची फाटली ना.
छोट्या दा छोट्या दा
आम्ही घराच्या फरार सगळी.
पकडा पकडी केलं होतं ना, छोट्या दाचा धक्का लागलेला.
बाबाले हो सगळा आम्ही सगळी फरार ना. वांद काय करशी तरी काय बाई, काहीच करू शकत नाही. नंतर झाला तोच मॅटर सॉल्व्ह झाला. नंतर मग बाबाची तब्येत नव्हती बरी, तर या दोघांना वाटतं बाबाने कोंडून ठेवला आतमध्ये.
<laughs>
हा शुभमला आणि
कोणला
मी एकदा तुला.
यांची भाईंची दोघांची फाटली ना,
अरे बाबा जाम बेकार सीन झालता.
दोघांची फाटली यांची. काही नाही ते असं झालं बा तब्येत नव्हती बरी म्हणून तेव्हा. हा का त्या विषय जाऊन दे. नंतरची काही गोष्टच नाही, नंतरची गोष्ट नॉर्मल होईल.
मग नंतर मोठा झाला तो.
नंतर मी मोठा झालो.
<laughs>
मोठा आल्यावर मारला का तुला कधी?
मग हा मोठा
मोठा झाला तेव्हा मस्ती करायला लागलाय.
मोठा झाल्यावर नाही मारला. लहान होता तेव्हा.
मोठा आल्या मला कोणीच नाही मारला.
लहान होता तेव्हा पराक्रम पण भरपूर करायचा तो.
हा अरे असं पराक्रम मधनं सांगायच्या लायकीचं नाही, नको ते सांगायला, तुम्हाला लाज वाटते ते सांगायला. लय डेंजर डेंजर पराक्रम.
काय किती वर्ष आलं मार नाही खाल्ला?
हा
हा, सातवी आठवी पासून असेल ना.
अरे दहावी परत मार खात आल्या, दहावी परत कुत्र्यासारखा आगवले मला. कोण बोलल?
म्हणजे दोन तीन वर्षच नाही.
म्हणजे तीनच वर्ष झालं मार नाही खाल्ला.
हा हा तीन वर्ष आलं मार नाही खाला, अकरा वर्ष मारत नाही खाला अकराला.
हिनी का नाही खोलपा फेकलं तुझ्या अंगावर?
हा नाही आताची गोष्ट मजाक मजाक मध्ये मी असं बोललो होतो लव्ह मॅरेजचा. आता तर ते काय असं प्रँक होता तो असाच माझा पोर पसंत झाले जल्लीला फाटा फेकून मारलेला.
हा तो प्रँक.
अरे बाबा जीवंश वाचलं, मी काय सांगू तुला.
एकदा भाऊजींच्या सोबत बनव ना असा.
नको
मारतीस का?
बाबा.
अरे कॅमेऱ्याला लपून ठेवतो कोपऱ्या बिपऱ्या.
तुला तुला जर
माझा एक मोबाईल आहे इथं,
तुला जर बघायचं असेल ना
तुला पप्पाचा जर दुसरा रूप बघत असेल ना, तुझ्यासाठी मी मार खायला तयार आहो भाई, काही बी करायला तयार आहो.
भाऊजीने सांग. ते एकदा भाऊजीने बनू फ्रेंड.
फक्त फक्त बघ, मला दवाखान्यात घेऊन जा, दोन तीन दिवस माझं अंग मालिश कर. कुठं लाता लातील सांगता येत नाही, डोक्यावर डोक्यावर बुंड्यावर कुठं
लाता पण मारतो का?
बाबा, एकदा तर सीन आठवत का?
लातील ला- अरे बाबा त्या फक्त लातन चोरवलेलं मला एकदा.
या सोप्यानं घातलेलं.
इथं सोप्यावर सकाळी
सोप्यावर का सोप इथं हा
यो सोबत होता.
सकाळी
हा इथं बसलेलो मी, झोपलेलो, सकाळीच चोरवलेलं का?
सकाळीच. हा, शाळेत जायच्या आधी आपल्या दोघांचं काहीतरी झालता.
का का चोरलेलं? हा आमच्या कोणी झालता आणि मी काहीतरी बोललो आणि लई मार लई मला हे दोघांनी लई त्रास दिले, मला काय याच्या दोघांच्या मला आवडा मार खाले, आवडा मार खाले. मी काहीतरी बोललो हिला, मी इकडच्या तावान जाऊन आला, ए दे दला दल फटका लाय ना, दे दला दल लाता.
यो इथे
अरे लागता भाई चालू कोणला आवाज ओ मला डोकं डोकं यो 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 इथं, अरे इथं डोकं आतमध्ये घुसतो मला तिकडे, ए दला दल लाता, दे दला दल लाता.
त्याचा डोका इथंच घुसलेला होता ना.
बाबा बाबा.
अरे मी येरा झालो येरा. अरे कोणी मारलं तर का नाही, मी आतमध्ये घुसलो.
जाम मार खाल्ले आम्ही.
त्याला तो समजला कौस असं नाही, आतमध्ये घुसलो, डोकं आतमध्ये, एक हाता लाटा लाटा खाऊन इथं पार घुसलो. आणि ह्यो सोपा मग मिनिट तोडले मार खाऊन खाऊन. ह्यो असा वरती होता, ह्यो असा वरती होता ह्यो सोपा, ह्यो मी मार मार खाऊन खाऊन तुरवले त्याला.
हे काय कसं खालती भरले तू?
काय सांगू?
नाही, एकदा आपण भाऊजींच्या होते प्रँक करू.
ये तू तुझा समोर असं उभा राहा बे बाबा.
मी पण सांगतो ना असं, म्हणजे दोघं पण मार खाऊ आपण.
यायलाच नाही.
दोघं आपण मुंड्याला आपला एक एक या लावू, काय बोलतात त्या
पप्पांची ज्या दिवस झोप
तवा ना तवा.
तवा, तवा एक बुंड्याला डोक्याने या लावू, हेल्मेट बिलमेट घालू,
नसेल झाली त्या दिवशी या.
अंडा घालू, अंडा.
अंडा बिंडा घालू, का ओके तेच पुन्हा आता आमच्या शुभमचं लारलं झाला ग.
नाही, एकदा करा.
हा कैला
काही लारणे झालं तुझं.
हा, शुभूने काहीच
शुभमनेच नाही मारला.
अरे मारत नाही काला.
मार नाही खाल्ला. Amitच्या नंतर मिनी पण मार खाल्ले.
तू अभ्यास नव्हता करत म्हणून मार खाल्ला.
हा, मग माझं का मिनी पण मार खाल्ले. शुभूने तर काहीच नाही मार खाल्ला.
कुणी नाही खाल्लं तेवढा.
हे काय नाही या हर्यामा
भाऊजी भाऊजींच्या करा पाहिजे.
ए Amit, तुझ्या जोडीला मिनी मार नाही खाल्ला तिथे शाळेत आयटीला.
हर्यामा या काय नाही खाली हे जलतन माझ्या म्हणून
काय झालं नाही आता
हा,
जलकी.
काय
एकदा आठवला का बेडरूम मध्ये काहीतरी झालता, आम्हाला दोघांना तरी बेडरूम मध्ये नेऊन बांधून झाडू खाली सोडलेला.
हा अरे बाबा,
हा ना.
बाबा म्हणजे आई लय मार खाल्ले, माझ्यापेक्षा जास्त मार खाल्ले तुम्ही.
मग ना बोलतो शुभ तुला नाही मारला.
अरे तू नकली आहेस. मला तर मंदिरात नाक्या दोष मारी झालतो तवरे आम्ही एक किलोमीटर मार खातल्या चिंबाडीच्या काठी सांगतो.
मी नाही काही खाल्लं म्हणजे.
काय नाद असेल माझा तो स्टॅमिना काय असेल माझ्या स्टॅमिना. अरे म्हणून मला आता लागत नाही, मी मला लाज नाही. अरे आवरा मार खाल्ला कोणाला लाज असेल?
कडक झाले अंग तुझं आता.
हो अरे अख्ख्या गावाच्या मधले मला रॅली करले लोकांची. मी कोण बोलला मोठा माणूस नाही, आमदार आमदारच्या रॅली निघते कशी बँड माझ्या अंगावर, माझ्या अंगावर फुटलेले फटाके अख्ख्या गावात. मोठा माणूस नाही कोण आमदार, आमदाराचा आमदाराने का मार खाले का आता? नाही मिनी भाई अख्ख्या गावात रॅली करून मार खाले.
तर दिवाळीला पाऊस एक फोडले ना.
अरे कॅमेरा कॅमेरावाल्याचा मोबाईल आला लागला.
त्या जोरा मोठं पण झालं, मोठा मास करायला गेलो दिवाळीला, दिवाळीचा सीन माहिती आहे, हाता फुटला तो मोठा सकाळी होता.
हा बाबा.
डाग राहिला नाही.
हा का त्या जोरा रातच्या रात्री माझा गेम काय आली, आता यो फुगले. हा मी आता हट्टी होता खाली, मला वाटलं बरा आला, अरे बरा आला, हा का मला वाटलं बरा आला.
फुटला नाही का आता?
गादी झाली ती हातावर.
मला सकाळी उठलो, अरे बाबा यो टेंबूर आलता असा मोठा. अरे बा, मी आता बघता, अरे मी आता बघता तू का असा अरे टेंबूड असा मोठा टेंबूड आलता.
बाबा तो बघायचं पण वाटत नाही ना.
अरे कोणला काय सांगू, मम्मी बोलतो बोर, ते आई बोलतो नाही पॉइझन होल, अरे यो बोलतो या होल, अरे या खाऊ नको. अरे माझी मला कोंडी झाले काय सांगू ना.
एक बेसनचा लाडू नाही खायला भेटला.
पोरा पण टॅलेंट होती, कल्प्या होता मग या. एक बोलतो माती ना धुरो, एक बोलतो चिकन हात रुपो.
हो.
तुमच्या आई देवचा आपण
त्याच्या काय झालं?
तुम्ही काय काय केलं मग मागल्या मागल्या हाताला मागलेलं मग
हा हा हाताला मागला तो आणि लोलो होतो कुत्र्यासारखा. हा मग फक्त चड्डी मुताचा बाकी होतो बस.
हा, मग तोच बोलतो तो.
आवराच आवरी कल्ला होती. तुला काय सांगू, एरा झालतो एरा.
बघायला नाही आला ना अरे.
आलतो भाई.
बघायला बी ना आला.
काय आलो नव्हतं का मी?
नव्हता आलास,
आलतो भाई,
आलता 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 आलता
नव्हता आलास.
नारळ पाणी घेऊन आलो वाटतं मी.
हा आलता, नारळ पाणी घेऊन आला बाई.
पैसे कोण माझ.
त्याला बघायला बी आलता.
माझं
काय बाजू
अरे पण त्याला ते आणि अजून एक किस्सा सांगतो. हा यांना कोणालाच माहित नसेल. हा का या मग दिदीचा गल्ला आमच्या पोटमाल्या असा शुभमचा गल्ला इथे असायचा ना.
चमचा खाल्ला.
चमचा चमचा नाही तो कांचीट काढत असा बघ, कांचीट काढायचा.
हा.
अरे परत पतंगी बितंगी लय येत होता ना मला गोट्या बिट्याचा. आई दिले पैसे मी खपवतो. मला पैसे नसले ना चमचा घ्यायचा, मग असं होल काढतो पैसा ना, चिमटा घ्यायचा तो कांचीट काढत असं बघ, त्याला असा चिमटा असतं, तो चिमटा करतो एकदम बरोबर वीस नोट असा पकडायचा तिला की दादा तालून चालू बरं वीसची नोट येते.
माहिती.
नंतर वीसची नोट दिला दहाचा कॉईन आला बघतोय माझा लय आता लय पैसे दोनशे दोनशे तीनशे तीनशे रुपये टाकला असेल. दिदीचा लय कुत्र्यासारखे टाकलेले पैसे. अरे
आता कोण धाकते?
सांगतो कोण दुसरा?
हम्म?
आता कोण धाकते?
आता आता स्वतः मागून गेला.
आता त्या दिवशी
ये
हा आणि त्या सोड
अकाउंटचा पैसा माहितीये मला.
पप्पाची चिल्लर, पप्पाची चिल्लर मी चोरायचो मी.
कधी ना चोर झाला आम्हाला माहित पण नाही.
पप्पा हा पप्पा चिल्लर पण नाही चोरत हा मी. मला माहित आहे पतंगी आणायला चोरायचो, खाऊ खायला पाच पाच दहा हजार आलं. पप्पा पप्पाच्या खाली होतं ना एक गाडीच्या खाली होतं तिथल्या बी चोरायचं पप्पाच्या चिल्लर.
नालायक, तुला लय वाईट सवय होती.
हा.
मला नव्हतं माहिती तू चोराचा ते.
मला पण आता माहिती आवरा चोर होता.
पप्पाचा चिल्लर, पप्पाच्या चिल्लर चोरालो आय खायला चोरत होत्या. नंतर सांगतो हा बाबा चोरले हा का. आणि अजून कुठल्या बारीक मला लय कांड केलं मी, लय डेंजर डेंजर कांड केलं.
चोरले असं.
ती सांग ना ती ए, नाही नाही लॉकडाऊन
ना अँड्रे पेंडवर वडापाव खायला जायचो.
हा.
मध्ये केस कापलेले ते सांग ना.
हा लॉकडाऊन मध्ये, लॉकडाऊन मध्ये अँड्रे असेल म्हणलेलो लॉकडाऊन मध्ये माझ्या आता फोटो बी दाखवतो मला कसा फोटो होता.
थांब थांब, फोटो दाखव, थांब फोटो.
अं, केस कापायला नावी भेटला मला तीन वर्ष, तीन वर्ष आम्ही असंच कापू होतो.
मामाने कापलेले.
मामाने केस कापलेली घरात.
तर आमचा नावी प्रोफेशनल होता. आता आम्हाला माहिती आहे बाबा कापील केसा कापील केसा. माझी इथल्या कट मारली, मी पहिले बोललो विकट मार अशी इथल्या मामा इथल्या फिरवतो. अरे बोलतो लेवलला आली, चढता आलू चढता आलू. अरे पाय इथं टोकी इथं भांगापर्यंत आली ना, ही टोकी आंध्र असेल. भाईने अशी माझी केसा बनवली का मला आता बांधार काढून ठेवला.
हो मामा बोलतो ना.
त्याच्या भारी, एकदम भारी मी बनवलेली.
हा
त्या जाऊन आईच्या गावात.
हा ही बघा, ही बघा केसा बघा, ही केसा अशी केसा.
मामाने
हे बघ टिकेने कापले ये शुभम.
हे बघ, मी बघ किती गोरा दिसता,
हा मामाने केसा कापलेली. यो बा यो यो झेंबा बा यो झेंबा बाबा यो शुभम,
बाबा हे किती भारी दिसते.
किती भारी दिसतो बाबा.
शुभम आहे का कवरा न यो बा लोणच्या लोणच्या केसा बा
केस ना केस.
दिसतं बाई म्हातारी.
बाबा केस आहेत का माझ्या?
केसा बा केसा स्टाईल होती आपली आधी. अहो काय सांगू तुम्हाला ना.
त्या त्या पोरा नंतर केस कापायला आम्ही कुठे गेलो असं?
टेरेस
बांधाव गेलतो.
बांधव गेलो मोबाईल
कधी तुम्ही?
हा, हे आम्ही.
बांधाव आम्ही आमण्याला गेलो ना, आमण्याला आमण्याला आम्ही बांधाव गेलो.
हा
त्या भाईचा होता पोको, पोको होता,
नाही,
हा हा.
रिअलमी होता, वॉटरप्रूफ आहे बोलतो, वॉटरप्रूफ. भाई बोलतो वॉटरप्रूफ काय बोलतो, आतमध्ये जाऊन व्हिडिओ काढायचा आहे का? भाई गेला आतमध्ये, डुबकी मारली. पहिला होता अरे चालू आहे काय झाला, दुसरी डुबकी मारली, दुसऱ्या ओळखी आला अरे चालूच नाही रे. त्याची गाडीला पापली पाठ पापली याची. काय चावला ठेवी, काय ज्वारीन ठेवी बाई, मोबाईल काय तो रिपेअर झाला नाही. हा नंतर हा
फेकला का मग? गेला का मग
हा मला नंतर पोको घेतलेला ना.
ओ फेकला. नंतर पोको लोको आता आयफोन घ्यायला गेलता, पोको ठीक आहे, पोको असा आहे, ठीक आहे, पोको तसा आहे. शेवटी बाईची लायकी इथं आलीच, शेवटी आयफोन वर आला.
आई पुढं कुठलं ऍपल आयफोन आहे. तुम्ही
ठीक आहे लायकी.
हा मग शेवटी
आयफोन घेतले?
तुम्ही आयफोनची ऍडव्हर्टाईज करता का इंस्टावर?
भाई आयफोन वर आले. हा नाही ऍडव्हर्टाईज नाही केली, शेवटी भाई आयफोन वर आला.
अँड्रॉइड आहे तो. खरंच हे इवा बोलला आयफोन घेतली म्हणून तुम्ही.
कवा घेतलाय माहित तुला?
एवढा भारी मोबाईल वापरतो माहिती नाही.
वर्ष होला त्याला, वर्ष होला ना, सात महिने होतील आता.
सात महिने.
हा का आम्ही लोन वर घेतले
कॅशवर घेतले का? मग केवढ्याच मग?
लोन तीस हजार चाळीस पन्नास किती रे, सत्तर हजार आता.
सत्तर.
मग किती कॅश भरले?
ए ओ बाजा पता नाही जायची, पता नाही जायची गप्प बसा.
नाही हो, आता सांगायचे नसतं.
सा तर काही हा का तर असं आला तर cut cut roll camera action, यो पार्ट बघू नका, हा स्किप करा का.
हे कट कट कट.
तर तर यो पार्ट बघू नका. तर तर विषय असा आला,
कसा
आता आपण सॅडमध्ये जाऊ. त्यांचा बाबा ऑफ झाला हा का, आणि मग ऑफ झाल्यावर सगळा चेंज झाला. काय होता पाचशे रुपये कपडे नाही भेटायचं, तिथं आम्हाला दहा रुपये भेटायला लागलं. तिथल्या लाईफ आमची चेंज झाली.
हे दोन लोक
आणि मग नंतर हळूहळू घडत घडत गेला, भारी भारी दिवस आले लागले. मग परत जसा आधी होता तसा झाला. आठवण येते आम्हाला, आता काय काही बोलू शकत नाही. तर नंतर असा आला, नंतर आम्ही लॉकडाऊनमध्ये मी या महाशयांना भेटलो. हे आहे हा, आमची ओळख पालक काहीच नव्हती, यांना भेटलो.
हे ते महाशय.
तिथून मी असं बिघडलो.
बिघडलो.
त्याला त्याला पाच किट लागल्या, मला सहा लागल्याच
काय सांगू बिघडायला
हा याला पाच किडे लागल्या, मला सातच्या सात लागल्या किड्या.
पाहिजे.
नाही भाई, मी बारावी पास झालो, तू नाही झाला.
मी पण बारा पाच झालो,
ये ये दोघं लॉकडाऊन मध्ये
हा
बारा पाच बारा पाच झालो.
होत्या, दोघं लॉकडाऊन मध्ये होते, या पण सांगा.
मला पण केड्या लागल्या तेरावीला.
ए ए तुला पप्पांचा सेकंड रूप बघायचा आहे का? पप्पांना असं बाहेर बोललं तुला सेकंड रूप दिसेल लगेच.
हा
किती होतं बारावीला टक्के किती होते?
बाबा बोलला एकोणसत्तर.
याला दणका दाखव बा आर्याला.
मला एक पण सांगायचं
हा मग मी
बोला.
हा
आपला नाद नाही भाई, आपला नाद कधीच करायचा नाही, कारण की आपला नाद बेकार
आता मी घेतात बाहेर या टाइम बाबा
पाणी नाही असेल वाटतं तुमचं.
असतो. तर काही पूर्ण कहाणी तुम्हाला समजली आमची, अजून काही कहाणी नाही आहे.
इकडं असेल तुला.
बस एवढीच होती.
आज समजा ती नंतर येईल कधी तरी.
आणि मी शाळेत, अरे शाळेचा विषय ऐक ना बाबा, बालवाडीला मी इथे दरम्यान शाळा जरी मेरी माता विद्यालय आमच्या गावाची शाळा होती. त्या शाळेत मी ना दिदी होतो. हा का मला बालवाडीपाशा ढच मला काय कवा ड नाही पडला, ब नाही.
क ढ अजून काहीतरी होता अ.
हा, नाही अ ब क असायचा, अ ब क ड
अ ब अ आ
आणि ड.
म्हणजे टॉप, ब म्हणजे जरा सेकंड, क म्हणजे जरा वरती, ड म्हणजे सगळ्यात खालती.
अ वन टू.
अरे मी कवू पण नसायचो, मी डवच असायचो. मी लास्ट हा हा का मी चौथी पर्यंत भाई ढच व्हायचो.
म्हणून ढ असतो आता
अरे मी विचार करता ड काय नाही मला येत, आपलं ढच नव्हता येत ना रे भाई. नंतर माझे मुलं इथं अभ्यास नव्हता म्हणून शाळा चेंज केली.
कुठं टाकू
सम्राट अशोक विद्यालयामध्ये गेलो. सम्राट अशोक विद्यालयामध्ये गेलो, तिथं मग मला ड क चा ढच यायला लागला, तिथं पण ढच येतो.
कुठं बोलावलं
हा का हा का.
तिथं तिथं झालेलं आहे व्यवस्थित.
आणि नंतर मग मी हळूहळू अभ्यास करायला लागलो. मग अभ्यास करता करता संगत आमच्या गावाला पोरांशी लागली.
कधी र?
तिथे लागली, तिथे मी साप जसं आधी ढ होतो त्याच्यावर टॉपचा ढ झालो. तर मग आम्ही हा एक
कोण तो कल्प्या अजून कोण
नाही, कल्पना नाही,
नाही
ते ना
कल्प्या बिलप्या नाही,
ते आता आताच आहेत.
दुसरी होती, गाववाली होती सगळी.
भाव्या, तो तुषार,
नको नाव घेऊ.
त्या नाव घ्यायला ते मेन होतं ते. तो नंतर परत एक आम्हाला दर्शन भेटला. तो गाववाला तो भाव्या टीव्ही पोराला शाळेच्या टीव्ही टीव्ही
कांड करायला येत सगळी एकत्र.
कल्प्या
पोराचा टीव्ही का बी बाबा सगळाच ना असा झाला.
सर तुम्हाला बोलवतील ना, मारतील हो.
नाही सरांना पण माझ्या त्यांना फोडलेली, तो कबूल केला सरांना, सर मी काच फोडलेली, भरून का देतं भरून अजून नसल दिली सराला पण चिट्टी आवराला त्या मला भरून दिल्या का. आणि नंतर आता डायरेक्ट आपण कॉलेजला जाऊया. कॉलेजला गेलो, मी फुल ठरवला कॉलेजला फुल या करू. पहिल्या दिवशी मी मस्त की मैत्री मैत्री बनवल्या. म्हणजे दोस्त
मैत्रीण,
मैत्रिणी बनवल्या डायरेक्ट.
मी कोणाला ओळखीत
मित्र ना डायरेक्ट मैत्रिणी.
मम्मी डायरेक्ट मैत्रिणी बनवल्या.
नव्हतो, कोणाला ओळखीत नव्हतो.
डायरेक्ट मैत्रिणी डायरेक्ट
ऑनलाईन, अरे ऑनलाईन, अरे लॉकडाऊन मध्ये कोणतं काय माहित, माझी फाटली कॉलेजला.
मम्मी डायरेक्ट मैत्रिणी बनवल्या.
अरे एकटा पण नाही जात आपण कुठं. पहिल्या दिवशी काय केला तर फॉर्मल घालून गेला बाई, बोले याच्या टायटा घालून गेला, फॉर्मल बिर्मल घालून गेलो.
मम्मी डायरेक्ट मैत्रिणी बनवल्या. साखरपुडाच करायचा होता ना.
हा का गेलो.
साखरपुडा करायला होता.
नंतर मग भेटलो भेटलो दो दो दोनच जणांशी बोलायचो. ताई मला मला करून दिली. आणि नंतर मला भेटला कोण असेल, पीनट बॉय भेटला, मान असा टॉपचा विद्यार्थी भेटला मला.
हा.
टॉपचा विद्यार्थी भेटला.
बाबा तिथं पण मी फुकाट गेलो, तिथं तर साप फुकाट गेलो.
सुजल सुजल सुजल.
हा सुजल भेटला, सुजल तिथे भेटला, तिथं मी मी तर सापच फुकाट गेलो. आम्ही फक्त खायचं काम करत होतो. तर तो शाळेत जेवून मान निघला. पेपरला बसलेलो, पेपरला सर काहीतरी बोलला, सराची कॉलर पकडली पाहिजे, बोलतो आमची इथे भेट बोलतो. अरे तिथं पण लटकलो, तिथं पेपरच्या बाहेर बाई आपण. अरे बाबा जावा तिथे ढस बोलता. तिथं पण आमचं नाव फॉर्मला, जिथं जाऊ तिथं नाव केलं आम्ही. आमचं नाव कधी
कसं नाव केलं रे तुम्ही? अ का अ?
हा ढ आमचा डाव एकदम प्रोफेशनल होता एकदम, म्हणजे आम्ही आता वागा वेगाला सगळ्यांशी चांगला होतो, दोस्ती बिस्तीमध्ये भारीच होतो. पण काय करणार, मित्र असं होतं ते काय कोणता काय जाऊन दे.
ए पण तुझा मित्र इमानदार होता तुझ्याशी.
मग नंतर नंतर इमानदार म्हणतो मित्र भारी होता, सगळे दोस्त इमानदारच भेटला. आणि नंतर मस्तपैकी हा अरे तो लास्ट परत होता,
यो यो आहे का?
यो मामूस मामूस
अजून तो मामूस आहे, मित्र मामूस सगळा आहे तो. हा आणि
घराण्यातला मामूस.
मामूस नाकाचा
घरात आहे, घरातला बाहेर असल्या मामूस, असं कुठं असल्या हऱ्या, असं कुठं असल्या शिवा देता तो. तुम्हाला शिवा देता का त्याला शिवा देता का नाही?
मोठा आहे तो.
आमच्यात चालतात, आम्ही तो विसरतात. हा
ए तू त्याच्या बायकोला का बोलशील?
कोण बाचीस
मामी.
अं?
तो मी त्याला
तुझी भाचीच कशी बोलशील?
कशी काय बायको
बायकोला मामीच
नाही, तो तो
मामीच बोलतो
बोल ना.
माझ्या बायकोला बाचीस बोलेल ना, मामीच
तू त्याच्या बायकोला काय बोलशील?
हा पण तू त्याला कवा पाहते बोलत?
हा.
मग त्याच्या बायकोला पण असं
नाही, रिस्पेक्ट दिला तो
दीदी दीदी
म्हणजे तुझ्या मनात खपले तर मग
बायकोच्या समोर कोणाला अरे बोल.
दीदी दीदी ये दीदी,
मामा
हा.
बायकोला हरीन.
नाही
बघ, बघ.
नाही रे. बाय बायको बाय बायको आली का बायको असं बोले हरीश मामा, तिला बोलले तुझं नाव काय असेल त्या मामीस काय करतेस
चांगला बोलला, मला काय माहिती.
याला माहिती असेल नाव,
असं.
नाव माहिती तुला?
याला माहिती असेल ना.
अरे काय आहेत नाही आपला.
हा मग ते झाला. मग नंतर आमची ब्लॉगिंगची सुरुवात झाली. तिथून आम्ही एकदम सुधारलो, सगळं काय सोडला, एकदम चांगल्या मार्गाला लागलो. नंतर आमचा शॉप ओपन झाला आनंद तालवाई, तिथं आम्ही एकदम सेटल झालो.
हो हो हो
तिथे काही आम्हाला नंतर टाईम भेटायला असं एकदम इम्पॉसिबल झाला, कारण यो पण बिझी, आमचा मॅनेजर आहेत आर एस हा का.
हो.
मग आम्ही तिकडनं मग बिझी झालो. तर नंतर आम्ही बड्डेला प्रँक बिंक केक न्यायचो, सगळ्यांच्या नेल्या. मम्मीच्या ब बड्डेला टोप आणला इस्टीलचा, आतमध्ये वरती केक होता. माझ्या बड्डेला अँडरपॅन्टचा केक होता,
मी माझी आयडिया होती ती.
तो संडासचा होता तो संडासचा.
हा संडासचा पण होता. तर मग ते संडासचा बिंडाचा केक नेला सगळ्यांच्या. मिटच्या बड्डेला आशाचा केक नेला. आणि नंतर मी कोणत्या तरी बड्डेला मी कोणत्या तरी बड्डेला केक नेलता, माझ्या बड्डेला आणलेला म्हणून.
पायलच्या पालूचा
तर मग कोणाला तरी काहीतरी झाला, तर तो केक आम्ही फेकला, डायरेक्ट फेकला.
पायलच्या
हा का तो केक मी फेकून दिला. माझी रिस्पेक्ट नाही, मी समाजाची रिस्पेक्ट करीत नाही. आता पण त्याच आहो, जसं मी आहो तसं आहो.
हा.
हा का बरोबर नाही? अरे बरं तर तू शुभम माझ्याशी वाकडा झाला, शुभमचे मी दोन चापटे मारू शकता, आता मी मारीन. हा का शुभमला मी बोलल्या अरे बाबा मी बाबा
हे जिमला जाता
नुसतं नुसतं असं करीत राहतो, असं करीत राहतो.
ट्रेनर कोण माहिती आहे का?
अशी बाऊसच बोलाय.
कोण ट्रेनर नाही मयूर आहे बाबा, कुठले ट्रेनर गेलं भाई.
मयुरेश गायकवाड.
तो ब्लॉग बघतो तुम्हाला शिवा घालायचा, शिवा घालायचा असेल तर बिंदास घाल, पण शुभमला घाल.
रोज बघता बघतो.
मला घालायचा असेल तर नंबर घे माझा, त्याच्याला मला शिवा घाल, मला काय वाटणार नाही. मी शिवा तुझ्या शिवा ऐकेन, रोज बरोबर बघतो ना भाई, रोज शिवा ऐकेन तुझ्या. तर मग असं झाला, असा आमचा पूर्ण इतिहास होता.
हा इतिहास घडवण्यात माझे खूप
आता एक ब्लॉग असा बनव, तुझ्या सगळ्या चुका घे पहिल्या ब्लॉग पासून सगळ्या, स्वतःलाच ट्रोल कर.
पण हा ते आपण घेऊ, तो ब्लॉग वेगळा घेऊ. तो आपण आपल्या एकदम प्रश्न, तुम्ही कुठलाही मला प्रश्न विचारा, त्याच्यावर मी ब्लॉग बनवेन. आता मम्मी त्यांचा, मम्मी त्यांचा, मावशी त्यांचा, पायल असं सगळं प्रश्न असेल, हाऱ्या बिऱ्या हाऱ्याचा प्रश्न लय डेंजर असेल, मग ते प्रश्न लिहून घ्या.
अरे मा अरे मा एक प्रश्न काहीतरी, एक कुठला पण नाही, एक एक एक.
अरे नाही आता नाही, तो ब्लॉग आता वेगळा, तो ब्लॉग वेगळा घेऊ.
आता लक्षात ठेवावं लागेल काहीतरी, काय विचार घ्यायला.
हा तो ब्लॉग वेगळा घेऊ आपण. त्या कसा नंतर आम्ही चॅलेंज बिलेंज करत होतो, मग त्याचा ब्लॉग तेव्हा एकदम ब्लॉग भारी होता. आता थोडासा प्रॉब्लेम, आता कधी कधी तीन मिनिटाचा ब्लॉग येतो, कधी कधी पाच मिनिटाचा ब्लॉग येतो, कधी कधी सहा मिनिटाचा ब्लॉग होता.
हा यो ब्लॉग भारी येईल पण.
तो बघता बघता ब्लॉग असाच जातो, कारण ब्लॉग बघायला भेटत नाही.
चालूच नाही होत, लगेच संपत.
हा चाल ब्लॉग चालूच ना होत,
दीदी आजच्या
सुरू होते.
सुरू होते खतम होत नाही.
ब्लॉगचं कॉन्टेंट
आ
आणि ब्लॉग आणि हा मग आता ब्लॉग बघायला सगळ्यांना मजा येईल, अरे कहाणीच अशा होत्या.
इतिहासाचार्य Amit.
आणि ना ब्लॉग तर मला थंबनेल बनवायला भेटायचा ना काय टाकायला, थंबनेलला नाव टाकू काय. घरी आलो, तोंड धुवला, फ्रेश झालो, दादा कपडे चेंज केले, घरी गेलो, बस.
जेवलो, झोपला.
जेव्हा जेवायचा बी नव्हता, जेवायचा पण नाही, तेवढाच ब्लॉग असायचा. मग त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम व्हायचा. पण आता ट्राय तर करतो, जरासं काम आहे आपला, तो काम होऊ द्या दोन तीन दिवसात चांगले. अजून आपला काहीतरी ओपन होतोय, मग त्याच्या सगळं आपण भेटू.
सरप्राईज आहे, सरप्राईज.
सरप्राईज आहे, सरप्राईज आहे, सरप्राईज सुनसान सुनसान
मस्त पैकी,
शूर्पणखा काय?
मस्तपैकी सुरपणा का नाही, सरप्राईज आहे तुमच्यासाठी.
मस्त पैकी सरप्राईज आहे.
तर आपलं होईलच चालू आता, किती होईल तर तेव्हा होईल तेव्हा तुम्हाला समजेलच. पण सध्या तरी त्या कामात आहे आपण आणि आपल्याला जास्त टाईम भेटत नाही, पण टाईम काढून आता ब्लॉग बनवीन. कसे ना दहा मिनिटाचा ब्लॉग बनवीन, कसं काय ना असो, किती ना बडबड असो, दहा मिनिटाच्या वरती ब्लॉग बनवीन.
मी घेईन घ्या ब्लॉग, शिकलो मी पण ब्लॉग घ्यायला.
पण तुम्ही मला सपोर्ट करा.
हा आता तुम्ही सपोर्ट असंच असून द्या, आधी होता तसंच राहून द्या. फक्त आता मी एवढाच काही लई सपोर्ट आहे मला, पण फक्त माझ्या ब्लॉगला शंभरच व्ह्यूज येतात, काय समजत नाही. लई सपोर्ट आहे, मी तुम्हाला काय बोलत नाही, लई सपोर्ट आहे, असं सपोर्ट आहे काय सांगू, पण शंभरच व्ह्यूज येतात रोज मला, काय समजत नाही कुठं गेला तो सपोर्ट. तर चला आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका.
चला bye, take care, good night, sweet dreams.
Bye, take care, good night.